ए, काय ऊस खाती? मला दे ना ऊस.
खाय.
तोडलेला आहे का तो?
हे काय लय नरम आहे.
हा का?
धर.
आईला पाहू दे कसं.
काय करते ग?
अगं, हे पट्टे आहे ना, मोठे होते ना, मग आता छोटे घालते, हे काढून ठेवते.
हा. हा का, बघू दे.
काढून ठेवले.
हा. पीठ ना थोडं असं कोरडं वाटलं का तर वरून असं तूप ना थोडंसं गरम करून सोडा. राम शोभा काळे ब्लॉगमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींना. चला, 2-4 दिवसापासून ना कुठले कामं नाही, काय नाही, सरा पसारा पडलाय आणि सूर्याला पाणी घालायला जायचं आहे आपल्याला. उशीर झाला कारण थंडी पण खूप आहे, थंडीमुळे काही सुचना. आणि दुसरी गोष्ट, आता आपण काय करायचे तर तुम्हाला मी सांगते. स्वयंपाक करायचे आधी पाणी घालून येऊ. तर चल गं वरती. उशीर झाला आहे पण मग आता
तांबे दे इकडे.
ह्याच जावं लागत. वैशू पण आलेली आहे वरती. तिला म्हटलं चल जराशी शिकू, चल आता खाली जाऊ ग बाई. तिचं राहिले अजून फ्रेश व्हायचं आहे तिला अजून. तर आता मी लागते स्वयंपाकाला. चला, आलो आम्ही खाली आणि आता आपल्याला ना वैशू चहा करते, तिला मी करणार आहे बघा आळूची पानं. हे बघा, या आळूच्या पानाची रेसिपी करणार आहे. खूप चांगली होती आणि कुठं पण न्यायला साधी सोपी. तर आपण त्याची रेसिपी करू. त्याच्यानंतर करणार आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी धुवून ठेवली मिठाच्या पाण्यात, पानं पण धुवून ठेवले. मी सकाळी घुगऱ्या टाकल्या होत्या मुगाच्या, ते शिजल्या बघा. आता आपल्याला फ्राय करायची आहे. तर फ्राय करून आधी थोडंसं खाऊ. आणि वयस्कर बायाने पहिलं मुगाच्या घुगऱ्या खाल्ल्या पाहिजे, चांगल्या राहत्या. आता पौष्टिक आहे हे आणि हानिकारक नाही, वायतळ नाही, काही नाही. तर आपण याला फ्राय करू, आधी थोडंसं खाऊ आणि नंतर स्वयंपाकाला लागू. आज काय दुकानात गेली नाही, दुकानाचं टेन्शन सोडून देणार. रोज उठलं का दुकानात पळावं लागतं ना, तर रेसिपी होत नाही कुठली बरोबर माझी आणि व्हिडिओ होत नाहीत प्रॉपर. खूप चांगले लागत आहे लसूण आणि थोडंसं मॅगी मसाला, मिरची पावडर टाकून द्यायची. इतक्या भारी होते का तुम्हाला मी काय सांगू. तेच काम होईना झाले परिपूर्ण. लग्नात गेले 2-4 दिवस इकडं तिकडं जाय जाय, मग घरात सगळे कामं, पसारा घर. आज ना लाडूच बांधून घेते, वरती जात नाही मग दुकानात. आज ना काय करणार आहे, लाडू बांधून घेते. आज जातच नाही दुकानात, संध्याकाळी जाईन, आता जाणारच नाही. तर स्वयंपाक झाले, आपण ना लाडू बांधून घेऊ.
चला, हे बघा, वापरून वापरून कशी झाली. आणि लोखंडाच्या कढईतच खरं करा जा, आपल्याला हानिकारक नाही आहे. मी आता भरपूर यूट्यूबवर बघते, तर ॲल्युमिनियमचीच कढई दिसती मला, कोणाची बी ॲल्युमिनियमचीच कढई दिसती. ॲल्युमिनियमची कढई खूप हानिकारक आहे. वाटलंच तर आता नवीन नवीन भांडे पण निघाले, ते स्टीलच्या कढया वगैरे, ते ते वापरल्या ते चालतील. पण खरं लोह्याचं म्हणजे लोखंडाचं पाट्यावर वाटलेलं ते पण आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे रोजच्या जीवनात, जेणेकरून आपण आजारी पडणार नाही लवकर. आपल्या शरीराला कसं आता काय सर लाईटवरचंच ना, मिक्सर लाईटावरचं, फ्रीज लाईटावरचं. मी अजून भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवत नाही माझा, बिना फ्रीजचाच राहतो. रात्री आणला मी भाजीपाला, पण त्याचा काही मी ब्लॉग घेतला नव्हता भाजीपाल्याचा. मेथीची भाजी आणली चांगली छान मस्त, आळूची पानं आणली. हे बघा, तुम्हाला मी अजून दाखवते. खूप भारी उशिरा गेले होते ना. हे बघा, मी असा भाजीपाला ठेवते, ओला कपडा झाकून ठेवते. 2-3 दिवस टिकतो कसा बी, 2-3 दिवसाला परत भाजीपाला ताजा ताजा फ्रीजवर ठेवाई. ही कोथिंबीर आणली होती छान मस्त, गिलके, हिरव्या मिरच्या आणल्या रात्री. आणि हे बघा, ही वांगी आणली, मस्त गावठी वांगे भेटले आणि ते पण घेऊन आले. एवढा भाजीपाला आणला. काकडे बघा ना, काकड्या 15 रुपयाचे 1 किलो भेटले. आता थंडी आहे, थंडीमुळं काकड्या स्वस्त आहे. उन्हाळ्यात काकड्या ह्याच 15ला पावशेर राहते, आता 60 रुपये किलो. आता थंडीमुळं 15 रुपयाचे 1 किलो काकड्या पण आणल्या, गाजर पण आणले, भरपूर आणले काही, पण मग आता त्याचा मी ब्लॉकच बनवला नव्हता. तर चला ठीक आहे, इकडं कढई गरम झाली आणि मी असे ओले कपडे करून टाकत राहते. आता कपडा छोटा पडला ना म्हणून 2 तुकडे केले. माझा फ्रीजमधला भाजीपाला नाही राहत बघा. तर हे असं आपलं रोजच्या जीवनातलं आहे. इकडे कढई गरम झाली. आता मी तुम्हाला फ्राय या घुगऱ्या केल्या ना मी, तेल टाकलं थोडंसं, जास्त तेल पण नाही टाकत मी भाज्या. हे बघा, लसूण कुटून घेतला, लसूण टाकला. तर असं नाश्त्याला दिलं तरी चालतं पोरांना, आपण खाल्लं तरी चालतं. पण आपण म्हणजे दुर्लक्ष करतो ना, चालू चालू बघायचं काम करतो. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे. काय मॅगी मसाला आहे का वंशू? हा, मसाला डब्यात नाही ना का मॅगी मसाला? हे बघा, आता मिरची पावडर टाकणार थोडीशी त्याच्यात, थोडंसं हळद टाकणार, मीठ टाकलं होतं मी शिजवायला, थोडंसं मीठ टाकणार. आणि हिंगाची डबी कुठे गेली की आता सगळं इकडे तिकडे झालं. 2-3 दिवसापासून मला स्वयंपाक नाही केलेला. हा आहे आहे. हे बघा, आता थोडंसं हिंग टाकणार. मॅगी मसाला नाही वाटतं, सापडला नाही असेल तरी. हां, आता हे असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. इतकं चांगलं लागतं, खूप चांगलं.
त्याला करायचे गॅस वगैरे विकार असतील तर योगा करत जा. योगानं फरक पडतो खूप. तर मी योगा करते त्याच्यामुळे सकाळी सकाळी आणि थंडीचे सकाळी सकाळी खूप भूक लागते. उन्हाळ्याचं तशी भूक नाही लागत, उन्हाळ्यात नुसतं पाणी पाणी. तर झालं आता. तर तुम्हाला मी खाऊन पण दाखवते. अशा फ्राय करून घ्या. खूप छान झालं आहे. थोडंसं मीठ टाकते. हा माझा नाश्ता झाल्या फ्राय घुगऱ्या. काकडी पण घेते जराशी. नाश्त्याला असं पौष्टिक खाल्लं पाहिजे. घुगऱ्या खायला नाश्ता करायला ये जराशी. आता थोडंसं नाश्ता करून घेते. 11 वाजले का मला कंप्लीट 11ला भूक लागते, कारण योगा केल्यापासून ना.
कसं आहे?
छान आहे गो.
छान आहे ना?
कितीला आणलं होतं?
140.
100
40.
हे बघा, वैचून ना पॅन्डल आणलं होतं 140 रुपयाला. दाखवा असं. हां, भारी.
140 रुपयाला आणलं आहे. तर कसं आहे नक्की सांगा. छान आहे ना?
भारी.
घरात वापरायला.
खाय ना.
हा, खाते.
आधी खाऊन घे.
छान लागतं.
खूप भारी झाले काय?
मस्त लागतं. मॅगी मसाला टाकायचा.
सकाळी सकाळी मॅगी मसाला नव्हता ना आज. सकाळी सकाळी शिजायला टाकल्या. मला माहिती होतं भूक लागते 11ला. मला रोज 11ला भूक लागायची. अगं योगा करायली ना कंप्लीट. तुला म्हणते मी योगा कर. योगा केल्यावर पाहिजे लय फरक पडतो. आणि योगा जसं मी योगा करायले ना तसं मला ना 11ला म्हणजे 11लाच भूक लागते. म्हणून म्हटलं आता भूक लागेल त्याच्यामुळे आज शिजून घेऊ.
हम्म.
येळे मग माणूस बघत इकडं तिकडं, भूक लागली का हे आहे का खायला आणि ते आहे खायला असा. हवं आम्रपाल दीपक ते दिवशी नाशिक गेला होता, तर मग मी नाशिकवरून आणायला लागलो होतं. हे असं थोडंसं थोडं का होईना नाश्त्याला खातो आम्ही आम्रपाल किंवा दुसरं काय अजून. संत्रे संपले का गं?
आहे ना.
त्याचा ज्यूस तरी करायचा ना संत्र्याचा. कामामुळे याच्यामुळे धावपळ केल्यामुळं भेटत लवकर म्हणजे टाईमच भेटत नाही खायला. मग आज ना दुर्लक्ष दुकानाकडं, आज घरात लक्ष.
काय करते ग?
अगं हे पट्टे आहे ना, मोठे होते ना, मग आता छोटे घालते, हे काढून ठेवते.
हां.
म्हणजे काढून ठेवले हे बघ.
हां का, बघू दे. हां का, पट्टे आता ना चांदी किती महाग झाली मैत्रिणींना बघा. वैशूला त्या मी दुसऱ्या कुठे बघू दे, मी छोटे पट्टे केलेल्या होत्या कोरोनाच्या अगोदर आणि ह्या लग्नात केल्या होत्या तिला.
दुसरा आहे ना.
तर आता तर किती महाग होते काय माहिती मायानं. मी आता आणले मैत्रिणी त्या दिवशी नाही का, तर माझ्या 6,500चे एवढे एवढे पट्टे आहे. मी तुम्हाला दाखवते माझ्या पायात. हे बघा या पट्ट्या, एवढ्या एवढ्या पट्ट्या बघा, 6,500चे आणले मी त्या दिवशी नाही का. तर बघा किती चांदी महाग झाली. आणि या 6,500च्या पट्ट्या पहिले कितीला यायच्या, 2,000ला आणि 2,500ला असे येणार आहे. आळूचे पानं, आळूचे पानं म्हणजे चमकुऱ्याचे पानं, त्याला आमच्या इकडे चमकुऱ्याचे पानं म्हणते. तर असे बनवायचे खूप छान, असे खायला इतके छान लागते. तर तुम्हाला काय सांगू, खमंग चवदार. तर त्याला काय काय लागतंय मी तुम्हाला सांगते. इथं मी डाळीचं पीठ घेतलं आहे, इथं डाळीचं पीठ घेतलं. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, आणि आता लसूण मी खलबत्त्यात कुटून घेणार. आधी आपल्याला ना याच्यात टाकायचं आहे लसूण पिठामध्ये. नंतर आता आम्ही टाकणार मिरची पावडर, तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. मिरची पावडर टाकली, हळद पावडर टाकली. आता मीठ टाकायचं तुमच्या प्रमाणे तुम्ही टाका. मी शेंदा मीठ वापरते. खूप छान असे म्हणजे इतके चांगले होते ते चमकुऱ्याचे पानं, आळूचे पानं. चालू चालू फिरायला, पोरायला सकाळी शाळेत डब्याला जरी ते दिले तरी चालतं. म्हणजे आम्हाला ना तिखटच लागतं आणि तळलेली वस्तू ना किती तिखट केली ना तर फिकी लागते. तर मी थोडंसं मिरची पावडर टाकून घेते, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाका. इकडं मी मेथीची भाजी पण करून घेतली, मस्त छान आहे बघा. मुगाची डाळ टाकून, शेंगदाण्याचं कूट टाकून, ह्याची रेसिपी घेतली नाही पण मुगाची आपलं मेथीची भाजी पण केली. दीपकला वैशूला खूप आवडते अशी मेथीची भाजी. ते असं लावायचं, परत एक पान ठेवायचं त्याच्यावर, सोडायचं आणि आपल्याला असं टाकायचे. परत आपल्याला थोडंसं तेल सोडायचं कडेने असं. हां बघा बघा बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. पहा. तर चला ठीक आहे, असे पानं करून घ्या. आता मी सगळे पानं करून घेते, नंतर तुम्हाला सगळे दाखवते रेडी झाल्यावर.
हे मस्त आईनी ना आळूची पाने ना असे केले आणि त्याला पूर्ण पीठ लावले बघा. ते फिश सारखंच दिसतंय त्याचा आकार. आमच्या तिकडे असंच करत्या
इकडं नाही माहिती कोणाला.
आणि इकडे असं कोणालाच एवढं माहिती नाही कसं बनवत्या. आता मी खाऊन बघते.
खूप छान झाला आहे.
त्याला कोणी चमकुऱ्याचे पानं म्हणतं, कोणी आळूचे पानं म्हणतं. तर तयार झाले, बघू शकता या असे मासे फिश कसं राहतात तसा आकार येतो त्याला. बघा छान. इकडे एक ते उलटून घेते मी. आणि असे तुम्ही नक्की करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, खातच राहता. ते द्यायला जेवायला घरी. हा, हे चमकुऱ्याचे पानं धर, घे ना खाली माझ्या हातात. चपात्या करता करता गॅस टाकी संपली. आता लावा लागेल गॅस टाकी. अर्धी चपाती भाजली ना अर्धी तशीच राहिली, काढली. मग आता आपण रेग्युलेटर लावून घेऊ त्याला. हे केलं मी. बघा, ही चपाती कशीच राहिली, लवकर भाजल्या जाणार नाही आता गॅस. क्लिप.
हा.
कशाच्या?
त्या छोटे छोटे दिसतात पहिले.
हा का? काय म्हणते वैशू, काय म्हणते मला? म्हणते छोटे छोटे क्लिप कशा घेतल्या. ते आम्ही व्हिडिओ एडिट करतो ना, तर तिला मी सांगते आता कशा घेतल्या. तर चल, मी आले तिकडे सांगते.
आळूचे पानं एकदम भारी झालेले.
हा का? गरम गरम लय भारी लागत येतं, खमंग लागत येतं.
मेथीची भाजी चांगली झाली.
मेथीची भाजी तर तुझ्याच आवडतीची आहे.
हम्म.
जेवायला आईने आज मेथीची भाजी केली आहे मस्तपैकी मूगडाळ टाकून. आणि बरेच जण मूगडाळ टाकून करते नाही मेथीची भाजी, तर तुम्ही पण असं यूट्यूबला बघा, आईने रेसिपी टाकलेली आहे आणि खूप भारी लागते. आणि त्याच्यासोबत मस्तपैकी दही आहे. आणि हे तर बघितलं तुम्ही आळूच्या पाण्याचं, हे बघा थोडं फिश फिश कसं दिसतं त्या टाईपच दिसतंय आणि खूप भारी लागतं हे पण. बेसन पीठ लावून केलेले आहे. तर चला जेवायला तुम्ही पण.
मेथीच्या वाजले 2:30. आता मी ना 5-10 मिनटं पडते आणि मग 3ला उठते आणि लाडू बांधायला सुरुवात करते. आज बांधणार म्हणजे बांधणार. तुम्ही म्हणता नाही बाईनं नुसती सांगते लाडू बांधते लाडू बांधते, पण आज नक्की बांधेल. लाडूची रेसिपी नक्की येईल तुमच्यासाठी.
काय ऊस खाती? मला द्या ना ऊस.
खाय पुढच्या दातात नसतं सोलून दाडा गोळीत असे दाडानी.
अच्छा, दाढी नाही घालायची का?
एवढं नसतं सोली, थोडं थोडं घ्यायचं. आजकाल पोरायला ऊस सुद्धा खायचे माहित नाही बघा.
थांबा, मी लहान आहे अजून, एवढं कळत नाही मला. हा.
कसं लागतंय?
कुठून आणलाय? कुठून ऊस आणला?
लगन घरून आणला होता नन्याच्या बापाने. तो तिथे पडला होता, मग कोणतरी दिला आम्हाला, म्हणे नुमान न्या तुम्हाला खायला ऊस का. कोण दिला होता ग?
ननूच्या आईने दिला.
हा बघा हे
भारी आला.
लाडू बांधायसाठी दीपकला म्हटलं होतं येता येता दुकानातून काजू बदाम घेऊन ये, तर त्यानं आणले काजू बदाम. आता ना लाडू करायला लागतेच आता. हे बघा पडले होते जराशी, पण लाडू बांधायच्या धाकाने काही पडू वाटाना. आता वाजले 4:30. आता चहा करून पिणार. थंडी पण खूप वाजायली, आतापासून सुरू झाली. घरात इतकी थंडी वाजती. वैशू बसली बाहेर शेकत, तर चहा करते आणि लाडू बांध जाय दुकान भावाला पाठवून दे. घेते मिक्सरमधून आपल्या लाडू टाकायची आहे. चहा. ही पोरगीवर चप्पल घालून गेली वाटतं. मी पण घेतला चहा. चहा घेऊ आणि हे काजून खलबत्त्यात कुटून घेते आणि पूर्ण लाडूची तयारी तुम्हाला मी दाखवते. इथं काजू बदाम कुटून घेतले, काही कुटून घेतले, काही मिक्सरमधून काढून घेतले. तूप आणलं, तूप गोवर्धनचं टाकते. त्याच्यानंतर इथं उडदाची डाळ आणली 1 किलो दळून आणि इथं आणली पिठी साखर. तर आता आपल्याला ते छोटी नाही, त्याच्यामुळे मग मी थोडं थोडं भाजून घेणार. छान तूप गरम झालं, आता आपल्याला ना पीठ सोडायचं आहे. बघा छान मस्त हे पीठ ना असं भाजून घेणार मी. बारीक गॅसवर करायचं, मोठा गॅस केला होता मी, तर थोडं लागू लागलं. आणि असं छान कसं भाजायचं, जास्त मोठा गॅस केला का मग ते हे होतं, भाजले जात नाही, करपतं. मग बारीक गॅस करून भाजून घ्यायचं गव्हाळ. पीठ ना थोडं असं कोरडं वाटलं का तर वरून असं तूप ना थोडंसं गरम करून सोडायचं. आणि दुसरी गोष्ट, पीठ बारीक गॅस करून भरपूर वेळ भाजायचं, कारण कच्चं पीठ राहते राहते. जाडसर दळून दिलं का त्याला जास्त वेळ लागतो, बारीक दिलं का काही नाही. तर तसं माझं ना थोडंसं ना कच्चं कच्चं राहिलं आहे, तर आता मला काहीच करता येणार नाही. मी पिठी साखर त्याच्यामध्ये ना मिक्स केलेली, तर म्हणून तुम्हाला मी सांगायले, भाजायच्या वेळाला फक्त थोडंसं लक्षात ठेवून भाजा, चांगले राहते. वेळ लागतो थोडा बांधायला, कारण हे कोरडं पीठ आहे ना, त्याच्यामुळं.
हे बघ किती छान झालाय.
हां, आणि आता वाजले बघा 6:30 वाजले रात्री. त्याच्यामुळं ना कुठलं काय करायचं असलं का मैत्रिणींनो,
मस्त झालाय लाडू.
वेळ द्यावा लागतं आणि यूट्यूब चालवणं सोपं नाही आहे, खरंच अवघड आहे. तर बघत जा व्हिडिओ, कमेंट करत जा. आज चांगला वाटलं तरी करत जा, काही वाटलं त्याच्यामध्ये तर. त्या थंडीनं गळा कसकस करायला लागलाय, थंडीमुळं त्या दिवशी गारव्यात बसलो ना, खरखर करायला लागलाय. 2-3 दिवस आम्ही त्या दिवशी रात्रभर जागलो जागरण गोंधळाच्या त्या दिवशी. तर आज आज त्याचा त्रास व्हायला लगेच लगेच नाही जाणवत, पण नंतर पा मस्त छान असे लाडू बघा.
थोडे छोटे का? छोटे बांधू का? बरं. आणि मैत्रिणींना आपले ना 1000 सबस्क्राईब झाले. ज्यांनी ज्यांनी बी सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद, ज्यांनी नाही केले त्यांचे बी धन्यवाद. आणि ज्यांनी नाही केलं सबस्क्राईब तुम्ही करा. व्हिडिओ आवडो ना आवडो मला सांगत जा. तर तुम्ही सांगितलं मला कळतं कसे व्हिडिओ बनवायचे, काय करायचे. आणि उडदाच्या डाळीचे लाडू नक्की बनवून खा, कमरासाठी चांगले राहते तर पौष्टिक राहते. तर वाजले 6:45. आम्हाला परत लगन घरी बोलवले. आता फोन आला होता तर तिकडे जायचे. आता आपण तिकडे जाऊ, तयार होते. आणि हे बघा हे लाडू बघा असे झाले लाडू, मस्त छान पौष्टिक, जास्त तुपाचे नाही, तेलकट नाही, काही नाही. तर असे तुम्ही नक्की बांधून खा. आता तिकडे पण घेऊ आपण लगन घरी जरासे लाडू. नंतर 2-4 दिवसापासून म्हणून लागला गं लाडू आत्या कधी बांधायचे, लाडू कधी कधी बांधायचे. तर डबा घे. आणि मैत्रिणी चला मी तयार होते. आणि आपण
जिथं लग्न होतं ना त्यांच्या घरी चाललोय, त्यांना पण लाडू
आता लक्ष
नाही, घे, काय नाही.
म्हटलं यांची एवढी मोठी जागा असून यांना कमी पडलं तेव्हा आपल्याला कुठं म्हटलं बाई.
अगं ते वाटली होती तर पूजा, त्याच्यामुळं.
पूजा मांडल्यामुळे.
आहे वरती. येतील ते, दर्शनचा फोन आला ना.
ननू कुठे गेला?
गेलं दुकानावर.
काय ग आता अजून घेऊ?
दिलं त्याने. गेलं दुकानावर.
चला, चला, चला.
हो का? अरे चालू झालं बघा. चालू केलं नाही.
जय हो.
बंद कर का?
इकडे पाहून बोलावं लागेल.
बड्डे का? बड्डे काळे पाहिजे.
हा. आई, तू आम्हाला लहानपणी खाऊ घातलं, आता आम्ही तुम्हाला डेअरी मिल्क खाऊ घालतो.
फुकट.
फुकट.
दोन क्यूब.
क्यूब असेल का नसेल?
बंद करू का?
दीपकने मला डेअरी मिल्क खाऊ घातली बघा.